नमस्कार, welcome back to my channel. आणि आज जी आपल्या चॅनलवर जी रेंज टाकणार आहे ती तक्षशिला. आधीच्या व्हिडिओमध्ये मी एक तक्षशिला वन सिरीज घातलेली होती आणि आता तक्षशिला टू सिरीज ही आहे. कपडा क्वालिटी खूप छान आहे आणि आधीची रेंज जी आहे ती नऊशे पन्नास होती आणि आताची जी रेंज आहे ती नऊशे रुपये असणार आहे. चॅनल स्टार्ट करायचे ते मी सर्व व्हिडिओमध्ये माझ्या सांगितलेले आहे, तरीही एकदा सांगते. स्क्रीनवर नंबर मी देते आहे, व्हॉट्सअपला बुकिंग नंबर ऑनलाईन तो नंबर तोच आहे. ऑनलाईन पेमेंट आहे, शिपिंग चार्ज लागतो आणि सहा ते सात दिवसामध्ये साडी असतात. तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला घरी बसल्या तुम्हाला पाहायला मिळणार. सर्वात आधी जे आहे तुम्हाला दाखवते आहे मोर पिशी कलर, सुंदर अशी डिझाईन आहे तक्षशिलामध्ये. आणि आधी जर टाकली होती ते बुट्टेचं डिझाईन होतं, इथे बघताय तुम्ही तर काठावर पूर्ण मोराचे डिझाईन आहे, प्लस इथे सुद्धा मोरांचे डिझाईन आहे आणि बुट्ट्याचं आहे. एक पीस मी तुम्हाला ओपन करून दाखवते, त्यानंतर पूर्ण साडीचे कलर्स दाखवून देते. चार कलरची मॅचिंग ही आहे. सॉफ्ट सिल्क साडी आहे, स्मूथ कपडा आहे, चापून चुपून बसणारी ही साडी आहे. इथे बघताय तुम्ही मोर पीसी कलर आहे हा. पदराच्या साईड जार आहे, इथे पूर्ण पदराच्या साईड जो आहे भरीव येणार. आणि इथे जे बघताय पूर्ण मोराची डिझाईन, बॉर्डरला सुद्धा मोराची डिझाईन आहे. पूर्ण साडी ही भरीव येणार. चार कलरची मॅचिंग, आधी जो व्हिडिओ घातला तर त्यामध्ये पण चार कलरचीच मॅचिंग होती. आणि इथे हा ब्लाऊज येणार प्लेन, त्याच्यावर स्लब डिझाईन आहे. इथे काठा येणार बॉर्डरवर पूर्ण आणि बॉर्डर लुक सुद्धा खरंच खूप सुंदर आहे याचा, बघताय तुम्ही इथे. आणि पदराच्या साईड सुद्धा खूप सुंदर इथे भरीव जार दिलेला आहे, मोराची डिझाईन दिली आहे. प्लस इथे बॉर्डरला सुद्धा तुम्ही बघताय तर इथे मोराची डिझाईन दिलेली आहे आणि खूप सुंदर शाईन इथे बघताय तुम्ही. फिल्टर लावत नाही मी, जे ओरिजिनल कलर असतात तेच आपल्या चॅनलवर असतात नेहमी, त्यामुळे शाईन इथे बघताय तुम्ही खूप सुंदर आहे साडीला. आणि पूर्ण फुल साईज साडी ही आहे. इथे कॅटलॉग्स मी बघताय इथे लावून दिलेला आहे. पूर्ण इथे पदर येणार, साडी अशी येणार, मोर पिसी हा कलर आहे. सेकंड जो नंबर येणार याचे सुद्धा कॅटलॉग मी तुम्हाला दाखवून देते. राणी कलर आहे, इतका भारी कलर आहे हा राणी कलर. शाईन तुम्ही बघताय इथे, पूर्ण भरीव साडी, मोराची डिझाईन आहे त्याला, छान इतका भारी कलर आहे हा. आणि हा कलर तर सर्वांचा आवडीचा कलर आहे हा राणी कलर. इथे तुम्ही शाईन बघताय कपड्याची आणि खूप सुंदर प्युअर राणी कलर असा आहे आणि यावर गोल्डन हे उठून इतकं जरी उठून दिसते आहे. पदर इथे बघताय तुम्ही पूर्ण भरीव, जे मी आता एक पीस ओपन केलं होतं सेम तसंच आहे. खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे हा.
पूर्ण मोराची डिझाईन इथे काठही बघता तुम्ही, खूप सुंदर जरी आहे, शाईन आहे आणि एकदम स्मूथ कापड आहे. खूप लाईट वेट वाटेल तुम्हाला. म्हणजे याचं याचा जर तुम्ही वेट केला तर मला वाटते फक्त पाचशे किंवा सहाशे ग्रामची साडी असेल. खूप सुंदर आहे, एकदम सॉफ्ट मटेरियल आणि एकदम लाईट वेट, एकदम चापून चुपून बसणारी साडी ही आहे अंगावर. आणि कलर तर बघता तुम्ही, इतका लय भारी कलर आहे. तिसऱ्या नंबरचा जो कलर आहे याचा हा आहे आंबा कलर. खूप सुंदर असा कलर आहे. इथे बघताय तुम्ही पूर्ण पदर भरीव काठ आणि ब्लाऊज प्लेन, त्यावर काठ आहे. इथे खूप सुंदर भारी असा कलर आहे हा सुद्धा. आणि एक एकदम जो ऑरेंज कलर येतो, भडकीला कलर येतो, पण हा एकदम आपला जो मँगो आंबा कलर असतो ना, सेम तो कलर आहे. आणि इथे जो बघताय सेम तेच कलर येणार जर तुम्ही बुक केलं तर. कलर हा बघताय तुम्ही, खूप सुंदर असा कलर आहे. सेम डिझाईन सेम क्वालिटी. इथे कॅटलॉग सुद्धा मी सोबत दाखवून देते आहे. आणि आता लास्ट आपला जरा हा चौथा नंबरचा कलर, चौथा नंबरचा कलर आहे हा रेड, रेड आणि अबोली कलर आहे. प्युअर रेड पण नाही आणि अबोली दोन्ही कलर मिक्स आहे. फोटोज व्हिडिओज मध्ये तुम्हाला हा राणीमध्येच दिसत असेल, पण राणी कलर नाही, अबोली आणि रेड कलरचं मॅचिंग आहे याला. हा सुद्धा कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे आणि सर्वांच्या अंगावर उठून दिसणाऱ्या या साड्या आहेत. कॅटलॉग सुद्धा मी तुम्हाला सर्व दाखवले आहे. एकच कलरचे इथे कॅटलॉग्स नाही आहे. राणी इथे मँगो कलर, राणी कलरचं पण दाखवलेलं आहे मी. पूर्ण पीस घातल्यावर ते कसं दिसेल. आणि इथे मोरपिशी कलरचं पण, मोरपिशी कलरचं पण इथे तुम्हाला दाखवत आहे. खूप सुंदर भरगच्च साडी आहे आणि कपडा क्वालिटी तर खूप फाईन आहे याची. कसे करायचे आहे मी नेहमी सांगितले आणि पुन्हा पुन्हा सांगते. स्क्रीनवर नंबर देते, त्या स्क्रीनवर व्हॉट्सअप नंबर आहे, बुकिंग नंबर तोच आहे. ऑनलाईन पेमेंट आहे, सात ते आठ दिवसामध्ये साडी डिलिव्हर्ड होतो. तर चला आजचा व्हिडिओ इथंच संपतो. पुन्हा एक छान साडीचा कलेक्शन घेऊन तुमच्यासमोर हजर राहूया. तेव्हापर्यंत टाटा बाय बाय. आणि साड्यांचे कलेक्शन तुम्हाला कसे वाटतात हे प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका.